मळवली येथे विठ्ठल क्षीरसागर यांच्या शेतावर, म्हणजे शेतावर घरीच बनवत आहे. त्यासाठी आपल्याकडं देशी गायचं शेण 10 किलो, कडधान्य पीठ 5 किलो, मकेचा भरडा 3 किलो, दही 2 लिटर आणि शेंगदाणा पेंड 5 किलो, गूळ 5 किलो आणि गोड फळ पोपई आणि माती, झाडाखालची, वडाच्या झाडाखालची माती, असं आपण सगळं एकत्र करून फक्त आता आपल्याला ह्याच्यामध्ये केळी मिक्स करायची राहिली का तर पाऊस आल्यामुळं, पावसामुळं जाता आलं नाही केळी आणायसाठी. तर कडधान्याच्या पिठात उडीद, मूग, हुलगा, मटकी, चवळी असं 5 धान्याचं कडधान्य पीठ आपण घेतलेलं आहे आणि आता आपण त्याची प्रात्यक्षिक सुरुवात करत आहे. यांना पुढं चला शेण घ्या.
थांबा एक मिनिट, आता दुसरा कट केला आपण.
हा, हे घ्या, पीठ घ्या, पीठ घ्या अगोदर.
आधी पीठ घ्यायचं.
हा.
असं साईडला घेतोय म्हणजे तिकडं आपल्याला एक एक मिनिट.
हा. वता ते पीठ खाली.
आणि थोडं सांगून होता आता हे.
वता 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 तुम्ही. हा, वता. हे कडधान्याचं पीठ आपण वता वता वता, सगळं ओतून टाका तुम्ही. टाका सगळं, टाका सगळं.
सांगा ते काय होतं.
हे काय होतं?
हे मकेचं पीठ आहे. ह्याच्यात आपल्याला न्यूट्रिएंट चांगलं असतं भरपूर, म्हणून आपण कडधान्याचं पीठ, ह्याच्यातून फंगस तयार होत नाही. हे आता गुळाचं पाणी, हा, हलवा ते मिक्स करा.
गुळ किती आहे सांगा.
गुळाचं 5 किलो गुळाचं पाणी हलवा, दोन्ही हातानं हलवा. त्याला आता दमाने हे करू नका, गाठी फोडून टाका सगळ्या.
5 मिनिटं, 5 मिनिटं.
सगळ्या गाठी फोडा. हो का, गुळ आहे का, दिसतोय का बघा. सगळ्या गाठ्यांना फोडायच्या. आता आपण हे जे कडधान्य पीठ, मकेचं पीठ गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स केलं, त्याच्यातल्या पूर्णपणे गाठी फोडून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण 10 किलो देशी गाईचे शेण पुढे, पुढे. पुढे पुढे नाही येत. सगळा करा, सगळा करा, सगळा करा.
तिथं खाली काढतो.
हे शेण, गूळ, बेसन म्हणजे जे कडधान्याचं पीठ आहे ते सगळं एकदम कालवून जिलाबीच्या पिठासारखं केलं. हातानं असं वर करा, हां, एकदम बारीक केलं. आता त्याच्यामध्ये आपण गौरीची राख म्हणजे अग्निहोत्राची राख 250 ग्रॅम टाकत आहे. थोडीशी कमी गौऱ्या भिजल्या, पाऊस आल्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला, ते तयार झालं नाही नीट, ते आपण वापरतोय. आता उद्या बाकीची थोडी टाकू, आणखीन थोडी कमी. त्याच्यामध्ये आता दही, केळीमध्ये एकदम पिकलेली जी काळी पडलेली केळी असती तिचा गोडपणा म्हणजे मीडियम पिकलेल्यात आणि काळ्या पडलेल्यात दुप्पट फरक असतो गोडीचा, आणि त्याच्यात जीवाणूची संख्या जास्त असते. आपल्याला जर जास्त काळी पडल्यानंतर बारीक आळ्या तयार झाल्यासारख्या वाटते त्या बघा, म्हणजे त्याच्यात म्हणजे जीवाणूची उत्पत्ती जास्त होऊ शकते त्याच्यामुळं, म्हणून आपण केळी वापरतो. त्याच्यामुळं पिकाचा
खाली बुडली असेल.
कट करा. थोडं ह्याचं सांगा हो ते.
आता आपण अग्निहोत्र भस्म का टाकलं तर अग्निहोत्र भस्म गौरीमध्ये NPKचं प्रमाण गौरीत कमी असतं आणि ते जाळल्यानंतर म्हणजे जाळल्यानंतर असं असतं की त्याचा जाळ न होता आपण ती राख बनवायची असती. म्हणजे जाळ झाल्यानंतर त्या गौरीतला जो अंश असतो तो पंचमहाभूतात जातो. त्यासाठी आपण न जाळ होता जे राख बनवतो त्या राखाचं इतकं महत्त्व की त्याच्यातलं नत्राचं प्रमाण NPKचं प्रमाण जास्त वाढलं जातं आणि ते आपल्या पिकाला काळुकी जर हे जमिनीत टाकल्यानंतर एवढी काळुकी तयार होती की पीक निघेपर्यंत आपल्याला 4 महिन्याचं पीक असेल तर पीक पूर्ण निघेपर्यंत काळुकी राहते. आणि जेवढे आपण वापरू 250 ग्रॅमच्या पुढं म्हणजे 250, 300, 400 ग्रॅम जरी वापरले आपल्याकडे असेल तर 2.5 किलो राख तयार व्हायला साहेब 100 किलो गौरी लागते. म्हणजे 100 किलो जाळल्यानंतर फक्त आपल्याला 2.5च किलो भस्म मिळतं. तर कमीत कमी आपण एक 25 किलो जाळल्यानंतर आपल्याला 250 ते 300 ग्रॅम मिळू शकतं. मग ते तेवढं टाकलं तर आपलं पिकाच्या एका ह्याच्यापुरतं हे होऊ शकतं.
गौरी देशी गायचीच पाहिजे का?
हे
हा देशी गायचीच गौरी असली पाहिजे ना आपल्याला.
दही का टाकलं ते सांग, दहीमुळे काय होतं?
दह्यामुळं जे मुळाला बुरशा वगैरे येतात त्या बुरशाचा दह्यात अँटीबॅक्टेरिया असतात ना जास्त, आणि त्यामुळं त्या मुळाला बुरशा वगैरे लागत नाही त्या, आणि मुळं आपल्याला मूळ वाढायला एकदम मस्तपैकी राहतं. त्याला रोगच नसेल तर मुळाची वाढ एकदम उत्तम होती आणि पांढऱ्या मुळीची संख्या वाढते. त्याच्यात आपण तांदळाचं पीठ बी त्या कडधान्याच्या पिठात टाकलेलं असतं. 2 किलो 2.5 किलो तांदूळ टाकलेलं असते. तर तांदूळ आणि दही जर आपण 3 दिवस ताकात सडवलं भात करून तर आपल्या पिकाला चौथ्या दिवशी पांढरी मुळी वाढते एकदम मस्तपैकी, आणि पिकाचं तेज वाढतं, फुलगळ थांबती, फळगळ थांबती, सगळं थांबतं. 20 लिटर असेल, आणखीन एक 30 लिटर पाणी टाकून आपण 50 लिटर म्हणजे इथपर्यंत करल. हे ज्यावेळेस फर्मंटेशन व्हायला सुरुवात होती त्यावेळेस शीतपर्यंत असं वरपर्यंत येतं. जर आपण पाणी जास्त ओतलं तर मग ह्याला अशी उकळी फुटल्यासारखं होतं आणि ते बाहेर पडतं. तर ते बाहेर पडू नये म्हणून ज्यावेळेस वर येईल त्यावेळेस आपण काठीनं घड्याळाच्या काठ्याप्रमाणे फिरवायचं. चला आता हे होतं.
200 लिटरचा ड्रम एक एकराला पुरेसे असं.
हा 200 लिटरचा ड्रम आपण तयार केला तर 1 एकराला भरपूर झालं.
हॅलो हॅलो, हा बोल की, काय म्हणतो?
आणि हे आपण फक्त ओल्या जमिनीवरच टाकायचं आहे किंवा पाण्याद्वारे पिकाला द्यायचं. आता त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा आपल्याला ऊसाकडे जाऊन बघावं लागेल.
हो हो हो, देतो देतो तुम्हाला, उद्या देतो तुम्हाला.
हे होतो या आणि जे पहिलं टाकलेलं आहे आणि न टाकलेल्याचं आणि टाकलेल्याचं सुद्धा तुम्हाला प्रात्यक्षिक बघायला मिळेल.
बरं बरं बरं, उद्या देतो मग. हां, तू गेला का गावात?
नाही, तिकडं आपण जरा मागं जाऊ, तुम्हाला सांगतो, जरा थांबा.
होतं नाही.
गावात गेला का?
मग तिथंच आहे.
तुम्ही तिकडे
हां, तिथंच थांबा. हां, चालू.
बरं, ते आज ते भाडं तेवढं
मोहर घ्या ना, अहो मोहर घ्या,
हा
माटण काढून घे, सोडा तुम्ही.
पाणी टाकलं का ह्यात?
कॉक फिरवायचं त्याला वरचे दोन
हे बाळ ओढून कुठे गेलं?
बाटली लावलं, थांबा, पाणी टाकू, पाणी टाकू दे.
तिथला चेंबर आवळ आणि तिथंच कॉक चालू करायचं. त्या खोळव्यावरच
लावून ते लावून.
चेंबर आवळ का नाही, तिथंच कॉक चालू करायचं. आधी कॉक चालू करून चेंबर लावायचं तिथं. तिथंच वरच्या वरच्या 2 एकरावरच लावायचं. मग ह्या फक्त वरचं वरचं खोडवं लावतो का तालीम दिले कुठं 2 दिवस, 2 दिवस दिले की तालीम. बरं, मग असं कर, उद्या पट्टीवर आणि जांभळीच्या हिरोच्या तिथलं बारका कॉक, बारक्या कॉकवर आणि उद्या पट्टीवर सोडतो.
मोबाईल पडायचं नाही तो.
तसं कर,
पाणी टाकू बाटली
मोबाईल पडायचा.
तसं केलं
दिवसाचं किती वेळा हलवलं? दोन वेळा ना
एक दोन वेळा फक्त वर तिथपर्यंत आलं का सगळं?
मग बाहेर भरेल चिकन कधी भरेल. हा बरं
हलवायचं.
ह्याच्यात थोडं वॉटर कमी.
जर ड्रीपमध्ये सोडायचं असेल तर मग हे गाळून घ्यायला लागतं का?
हा मग गाळून
बरं बरं, चालेल, ठीक आहे.
बोल.
काय त्याचं?
बरं बरं.
पाणी किती टाकायचं सांग.
एक दावण पोसायला पाहिजे.
आता कुठंपर्यंत आहे आणि किती टाकायचं
आता आपलं हे सर्वसाधारण 50 लिटर झाले पाणी. आता हे आहे असं ठेवायचं. आता ह्याचं 10 तासानंतर फर्मेंटेशन व्हायला सुरुवात होईल.
त्याला झाकून वगैरे ठेवायचं, उन्हात नाही ठेवायचं.
उन्हात ठेवायचं नाही, पावसाचं पाणी गेलं नाही पाहिजे आणि उन्हाची किरण नाही पडली पाहिजे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या प्रमाणात होता आणला ते पाणी
सांगा. तात्या
घड्याळाच्या काठ्याप्रमाणे असं
घड्याळाचा काटा.
कसं?
हॅलो सगळं होता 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 तुम्ही बघले हो. होता हॅलो सर सर सगळं मिक्स करायचं आहे.
जोरात फिरवा, जोरात.
हॅलो सगळं नाही असं हलवायचं, इकडं तुला दाखवतो. हा आता मिक्स.